हाय गाईस, तर पुन्हा एकदा तुमच्या स्वागत आहे न्यू ब्लॉग मध्ये. तर तुम्हाला वाटत असेल मी कुठे वेगळे इथे आहे, पण मी आहे आत्या त्यांच्या इथे. आज आहे साखरपुडा, तर मी ब्लॉग काढतोय. हा वाजले काय रे काढतोय, तो एक वाजले ते.
जा ना जेव्हा टेबल खाली आहे जा.
हा चालल्या चालल्या. तर आता हार्दिक मस्तपैकी टाइम बघतोय, किती टाइम झालाय बघतोय. या आधी दादा इथे बसलाय. आमची तुम्हाला ब्राईड दाखवतो थांबा थोड्या वेळात. तर बघू शकता आमची ब्राईड कशी मस्तपैकी आता तयारी करणार आहे. जेवली का?
नाही जेवीन ना आता.
मग कसा वाटतं तुला आजचा दिवस?
मस्त.
मस्त. अजून काय काय होणार आहे?
चांगला होईल ते सगळं ठीक आहे.
तर चला मग मस्तपैकी चार एक वाजता आम्ही तयारी करू ना, मगच डायरेक्ट साखरपुड्यात एंट्री करू. चला मग डायरेक्ट तेच तेच कुर्ते घालू मस्तपैकी रंगबिरंगी.
तीन वेळा जेवले, जेवायला भेटला. अजून तीन वेळा, अजून एकदा भात घेतले आणि तीन वेळा भात घेतले. अजून एकदा वाटत
नाही रे, अजून जेवायला बसलोच नाही.
अजून जेवतोय.
काही बी बोलते आयो आयो विश्वास आहे.
तीन वेळा भात घेतले.
तर बघू शकता हा आहे आजचा मंडप, म्हणजे साखरपुड्याचा. तर चला दाखवतो कसा आहे. बघा मध्ये ते स्टेज. आता ऊन आहे, रात्री आहे, आता नाही तसा. सोयपाई खूप आहे, तुम्ही येऊ शकता. मोजिटो मिजिटो सगळं ठेवलं आम्ही डायरेक्ट. बघा खुर्च्या बघा केवढ्या लावल्यात आम्ही, एवढी पब्लिक येणार आहे. बघा मस्त स्टेज बनवले खतरनाक एकदम, ग्रीन लीव्स बिव्स लावलेत.
तुझ्या लग्नात असं करत आहे.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही।
हे असं याच्यापेक्षा वाचत नाही. असा स्टेज आहे, त्यावरती आपण एवढे हाईट असणार आहे.
मी वरते हो
दीदी आणि जिजू बसणार आहेत असं की त्यांचा हे करायला आपला भरजी करेल त्या.
खुर्च्या आऊ.
तर अजून बघू शकता केवढा मोठा म्हणजे मैदान आहे. त्या मैदानाला अख्खा सजवला म्हणजे पूर्ण पट्टी.
मनची फेवरेट जागा, मनची फेवरेट जागा जेवायला, जेवाची.
हे बघा, जेवण इकडे पण आहे, मला वाटतं इकडे व्हेज नाही, इकडे काय तर नॉनव्हेज दोन्ही आहे वाटते.
आणि तुझी फेवरेट जागा आहे ना?
हा बोलू शकता.
Nice.
इकडे पण खुर्च्या लावलेल्या आहेत मस्तपैकी एकदम. बघा कसे फोकस बिकस लावलेत आपण त्यांच्यावर जरा.
पोच मार.
तर गाईज बघू शकता मी आता निघलोय मस्तपैकी समरूप मधून. तर आता काढतोय फोटो, मस्तपैकी फोटो काढतो. चला मग मिळतो तुम्हाला फोटो काढला. बकऱ्याचे मटण लावलंय आता तिथे पण हे हे वाटत मुंडी मेंढ्याचे तो मुंडी नाही. अठ्ठा वाचायची माहित नाही ना, चालले वाचायला. मेंढ्याच्या तो अठ्ठा व्हेजच नाही. हा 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 तो शाकाहारी लिहिले, शाकाहारी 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 काहीच लिहिलेलं आहे बघा इथे. हा हा बघा, हा बघा, हे बघा शाकाहारी लिहिले म्हणजे शाकाहारी इथे इकडं
लिवले पण कुठं इथे नव्हतं या
होता
आपण तर या होतं माती
माहिती आहे, लिवला बघतात. हे बघा शाकाहारी इथे, तिथे मेंढ्याचा, तिथे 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 मेंढ्याचा आणि त्या साईडला बकऱ्याचा, असं काही आहे.
बकऱ्या.
मस्त एकदम. का केवढा मोठा ग्राउंड आहे बघा, मस्त इथं. तर काय आधी बाय आलेला आहे, तनिष भाई पण आलेला आहे.
One hour later.
आहे तर मी आता तयार झालेलो आहे एकदम मस्त, बघू शकता फुल आउटफिट अशी माझी आजची साखरपुड्याची ही आहे, बघू शकता मस्त एकदम खतरनाक कपडे घातलेत. तर चला मग हार्दिकनी पण घातलेत बघू शकता. तर चला मग जाऊया दादा, चलो. आलेले आहे आता मस्तपैकी.
याला साखरपुडा ना,
कुणाल दादाला तिथून फोटो करायला बोलवले आम्ही मस्तपैकी.
फोटो काढ फोटो काढायला बोलवले मला. केसा बिसा सेट झाल्यात, पण फोटो काढायला बोलवलं, काय बोलायला मेकअप बिकअप पैसे त्यांनी माझे.
बघा दादाचा शेरवानी बघा दादाची. हार्दिक भाई, आंद्रे भाई बघा आपला आंद्रे भाई, आंद्रे भाई बघा, भाई बघा कसा फुल तयार मध्ये. तर आता पोचलोय मस्तपैकी, तर चाललोय आता मस्तपैकी बघा पोचलोय आता. तर आता चाललोय, मम्मीने मला बोलवलंय, काय माहित काय काम आहे, तर चला बघतो आता. बघा आता इकडे मस्तपैकी चालू आहे, मस्तपैकी चालू आहे मेकअप. हाय करा हाय, सगळी हाय करा, हाय करा हाय, पादरे हाय कर, आता हाय कर. बघा इथे अजून मेकअप संपली नाही यांची, मस्त हजारो लेअर लावल्यात वाटत.
हाय. अरे मी सगळ्यांचे करून लास्टला हो बघले.
हा तो बरा कसा आहे या उतरायला वाटत वर्ष लागल.
मग
तर आमचा हार्दिक पण आवरा गोरा दिसत, आवरी पावडर थोपून पुन्हा बोलला
सर गेला
मा. तर झाला याचा नवरा पण आलेला आहे. मस्त एक आवाज जाम येतोय, गाणी लावलेत म्हणून. तर बघ तुम्हाला दाखवतो त्याला नवरा आलो.
हे बघा आलाय बघा नवरा मग. हे बघा चाचू बघा. ये. तर चला मग आता जाऊ डायरेक्ट बसू कामा करू. चला मॅडम. तर बघा आता मस्तपैकी दीदीची पण तयारी झालेली आहे, बघू शकता मस्तपैकी फोटोशूट चालू आहे. आता आता आम्ही आलोय, बुटा बिटा चोरून आलोय मस्तपैकी
वृद्ध्यर्थम दुर्पद
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
गाईस.
चतुष्पद सहितानां शांत्यर्थम
कुणाला सांगायचं नाही, नाही कार्तिक?
हो, कोणालाच सांगायचं नाही.
पुष्ट्यर्थम समस्त मंगल वाप्त्यर्थम वाप्त्यर्थम अहं
आणि आता साखरपुडा चालू झालेला आहे, मस्तपैकी दाखवतो चला तुम्हाला. हे बघा साखरपुडा चालू झालेला आहे.
ओय
ती दीदी बसली आहे,
शर्मणि पौषमासे कृष्णपक्षे प्रतिपदा तिथि वाङ्मय
जिजू तिकडे बसले एकदम त्या साईडला. मस्तपैकी चालू आहे वेटर वेटर बघा,
या ना
निश्चय प्रीत्यर्थम गणपती देवता, कलश देवता, नवग्रह देवता एवं सर्व देवी देवता षोडशोपचार पूजनाच करिष्ये.
मस्तपैकी खानापिना चालू आहे. चाचू बघा फुल फॉर्म मध्ये. तर बघा बघू शकता कसा स्टेज बीच एकदम लाइटिंग पेटतोय बघा असा. कॅमेरामॅन पण आहेत. मोजिटोचा सेटअप पण जरासा लागलेला आहे तिकडं. बघा पब्लिक बघा एवढी आली. थांबा तुम्हाला दाखवतो परत.
कुठे तू पिशवी आला का इथं?
ॐ गणानां गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पते.
गाडीचे.
मोबाईल काय बोलले पप्पा?
जी बडा गँग आलेली आहे गावांची,
बडा गँग
<laughs> बडा गँग आलेली आहे गावांची.
हो.
बघू शकता.
हे जेवायला आले.
मग तू का नाही आले?
मी जेवून आलो घरून.
जेवण आले तरी वापस जेव इथं डबल टिबल जो.
हे बघ, यो यो दो यो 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 चार वेळा जेवले, यो चार वेळा जेवले, यो चार वेळा जेवले, बाला चार वेळा जेवले नाही, यो पाच वेळा जेवायला आले.
नाही, इथे मयूर भोईर ब्लॉगर बघ. हा
त्यासोबत पण कुणाला डबा घेऊन आले त्याचा काही. मी डायटो आहो, मी डायटो आहो ना.
क डबा येऊन आले तू? तू डाएट वर
हा.
वाटत नाही तू डाएट वर
पोट पोट फुगले ना म्हणून डायटो आहो मी.
बाबा. मग बघा असला मोठा आगरी मसूर, जाम मोठा आगरी मसूर.
यो चार वेळा जेवले, यो पाच वेळा जेवायला आले यो बाला.
हा पाचव्यांदा जेवायला आले बाला दादा होतो.
फॉलो करा भावाला आमच्या.
हा फॉलो करा इंस्टाला,
इंस्टाला युट्यूबला फॉलो युट्यूबला नाही रे, मयूर युट्यूबर आहे.
हा युट्यूबला बी सबस्क्राईब.
मयूर भोईर.
मोय
आम्ही आलो साखरपुड्याला.
कॅमेरामॅन.
जल्दी फोकस करो.
<laughs>
तुला नाव काय?
हा मन
मनच्या व्हिडिओ सगळ्यांनीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. अरे लय पाय दुखतात रे, लय पाय दुखतात. भूक लागले, भूक लागली. व्हिडिओ पाहत राहा. भूक लागली रे, पक्की भूक लागली, पक्की भूक लागली.
हा हा ग.
हा
तर आता दीदी आणि जिजू मस्तपैकी जेवायला बसणार आहेत. बघू शकता आता बघा बसलेत. जिजू नाही मग कोण हम्म? दीदी कंटाळा आला का?
नाही.
जिजू तुम्हाला, जिजू तुम्हाला कंटाळा आला
हा नाही.
नाही आला. समोरची नाही अच्छा वार वाडा वाटत.
मग या कबाब बिबाब नेलं असतं तू चिकन
परिवार पण बसलेली जेवायला दीदीच्या आणि जिजूच्या बरोबर. बघा परिबाई बी बसलेली आहे.
मी निंग सगळं तर जेवलो मी अंग चला सगळी बसल्या जेवायला तर अरे परीचाच फोटो करते आमचा कार.
कमी खा कमी खा.
अरे
हा
तुम्ही नाचती जाऊन जा तिकडे, नाचायला लागेल.
जा तिकडची या आम्हाला पार्टीला.
हे ते पैसे कोणते? बाजाव बाजाव बाजाव.
दिखा पैसा, दिखा पैसा, दिखा. देखो गाइस, बुटांचे पैसे.
ते पी दे, ते पी दे तुझ्यावाल्या.
आ पैसा पैसा.
पैसा मसाला ये पैसा.
तर आता आम्ही चाललोय घरी मस्तपैकी. आता साखरपुडा पूर्णपैकी संपूर्ण झालेला आहे.
आमची परिबाई ना परिबाई कावा येशील?
परी पण चालली आहे. तर चला मग आता जातो घरी ना ब्लॉग एंड करेन घरी गेल्यावर. चला मग. आहेस तर आता आलोय घरी, मस्तपैकी आलोय घरी. आता कपडे बिपडे चेंज केलेत. आता जातो झोपायला. उद्या माझा पेपर आहे लास्टचा. तर मस्तपैकी आता अं, झोपायला जाईन मी. तर आज होता दीदीचा साखरपुडा. अं, मस्तपैकी मजा आली, खूप खाला पिला, मस्त एकदम मजा मस्ती पण केली, खूप मजा आली ना. चला मग आता मी करतोय व्लॉग एंड. जर हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अं, नाही, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा ना चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा भेटू अशाच नव्या ब्लॉगमध्ये. So bye bye.